रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माझ्यासोबत आहेत श्रावण वाघचौरे. यांचा ऑनलाईन वेगवेगळ्या फाईल्स, तसेच शेतीचं शेडनेट वगैरे असे वेगवेगळे व्यवसाय आहेत. आणि ह्या सगळं काम करत असताना श्रावण अं, भाऊला त्रास व्हायला लागला पोटाचा. पोटामध्ये काय काय व्हायचं तुमच्या पोटाला?
ऍसिडिटी, ढेकरं, गॅस.
हां, ढेकरं, गॅस. तर यांना ऍसिडिटी, ढेकर यायचे, गॅस व्हायचा, पचन अजिबात होत नव्हतं आणि त्यामुळे त्यांचं पोट अगदी फुगून गेलं होतं. बरोबर आहे ना? काय झालं होतं?
हो, फुगलं होतं, फुगून गेलो होतो खूप.
पोट फुगून गेलं होतं. तर यांनी अनेक ठिकाणी अ, दवाखाने केले. किती दिवस दवाखाने केले तुम्ही?
दोन वर्षापासून दवाखाने करत होतो मी, पण काहीच फरक नाही पडला.
हां
दोन वर्ष इंडोस्कॉपी केली, सोनोग्राफी केली, भरपूर ट्रीटमेंट केली, पण फरक कुठं कुठंच नाही पडला असा.
हां अच्छा, बर बर. नंतर मग मी अम, यांना नैसर्गिक वनस्पतींच्या बनवलेल्या औषधींचं मार्गदर्शन केलं. हे मार्गदर्शन मी फ्री करत असतो. त्यांनी त्या मार्गदर्शनानुसार त्या काही वनस्पती घेतल्या, त्याचे चूर्ण घेतले आणि एक लिक्विड त्यांना पिण्यासाठी देण्यात आलं. तर त्यानुसार तुम्हाला आता कसं वाटतं हे औषध घेतल्यानंतर?
छान वाटतंय आता. पोट बी बरंचसं कमी झालेलं आहे आणि सत्तर ऐंशी टक्के फरक पडलेला आहे आता सध्या तरी.
तुमचं ऐंशी टक्के यांना आता फरक पडलेला आहे. आणि किती दिवसामध्ये फरक पडला तुम्हाला हा?
आता हे सात आठ दिवस झाले असेल तरी, आठ नऊ दिवस.
आठ नऊ दिवसामध्ये यांचा दोन वर्षाचा चाललेला आजार आठ नऊ दिवसामध्ये यांना ऐंशी टक्के फरक पडलेला आहे. तर आपल्यालाही अशा काही अपचनाच्या अ, समस्या असतील, ऍसिडिटी असेल, पोटाचा अल्सर असेल, लिव्हर संबंधी कोणतीही समस्या असेल, मूळव्याध, किडनी स्टोन, जॉईंट पेन, संधिवात या सर्व गोष्टींवर आपल्याकडे आयुर्वेदिक पद्धतीनं उपचार मार्गदर्शन केलं जातं. जर तुम्हाला अशी काही समस्या असेल तर या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
सगळ्यांनी याचा अनुभव घ्यावा आणि लाभ घ्यावा या औषधाचा.